नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर एक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत की जर एखाद्या कुटुंबातील व्यक्तीला जर caste validity Certificate मिळालं असेल तर त्याच कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीला कास्ट स्क्रुटिनी कमिटीला जात वैधता प्रमाणपत्र किंवा caste Certificate हे नाकारता येणार नाही. या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी जे काही महत्त्वपूर्ण जजमेंट दिलं त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर समाजातील लोकांना फायदा व्हावा किंवा त्यांना देखील कोणत्याही कायदेशीर गरज किंवा अडचण विविध प्रश्नांसंदर्भात निर्माण होऊ नये आणि त्या संदर्भातली माहिती ही समाजाला व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना कायद्यातील तरतुदींचे किंवा मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट किंवा काही शासन निर्णय असतील जे समाजातील फायद्याचे असतील तर त्याची माहिती करून घेण्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना मदत करत असतो. त्या संदर्भात एक महत्त्वाचं जजमेंट असं आलं की एका प्रकरणामध्ये एका व्यक्तीने, ठाकूर या समाजातील व्यक्तीने कास्ट व्हॅलिडिटी मिळवून घेण्यासाठी एक अर्ज सादर केला कास्ट स्क्रुटिनी कमिटीकडे. ते व्यक्ती हे पोलीस अधिकारी होते. त्यांनी सादर केल्यानंतर त्यांनी त्यामध्ये सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे 1923 पासून ते 2021 पर्यंत सर्व त्यांचे जातीचे पुरावे जेवढे होते तेवढे संपूर्ण डॉक्युमेंट्स त्यांनी सादर केले आणि ते सादर केल्यानंतर सदर डॉक्युमेंट्स एक कास्ट स्क्रुटिनीकडे व्हेरिफिकेशनसाठी आल्यानंतर त्यांनी त्यामध्ये शंका उपस्थित केल्या की तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र हे देता येणार नाही. परंतु त्यामध्ये अर्जदार यांनी सांगितलं की माझ्याकडे जे पुरावे आहेत ते कायदेशीर आहेत आणि व्हॅलिड आहेत आणि ते स्वातंत्र्यपूर्वीचे देखील त्यामध्ये म्युटेशन एंट्री आहेत की ज्यामध्ये माझ्या जातीचा उल्लेख हा ठाकूर म्हणून करण्यात आला. परंतु त्यांनी त्यांचं कोणतंही म्हणणं ऐकून न घेता त्यांनी व्हिजिलन्स सेलकडे सदर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी प्रकरण पाठवले. व्हिजिलन्स सेल यांनी देखील त्या प्रकरणाची संपूर्णपणे सखोल अशी चौकशी केली आणि चौकशीअंती या निष्कर्षाप्रत आले की तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र हे दिले जात नाही, कारण तुमच्याकडे आवश्यक ते जातीचे पुरावे हे आज रोजी नाही आहेत. परंतु त्याच गोष्टीला आव्हान देण्यासाठी त्या व्यक्तींनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि रिट माध्यमातून हा प्रश्न न्यायालयासमोर आला. न्यायालयासमोर हा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला त्यावेळेस न्यायालयासमोर पिटिशनर म्हणजे अर्जदार यांनी जे काही पुरावे सादर केले त्यामध्ये त्यांचं पहिलं कथन असं होतं की अर्जदाराच्याच बहिणीला जे डॉक्युमेंट्स अर्जदाराने सबमिट केले होते, सादर केले होते, त्याच कागदपत्रांच्या आधारे किंवा त्याच कायदेशीर कागदपत्रांच्या आधारे त्या म्हणजे अर्जदाराच्या बहिणीला caste Certificate हे प्रदान केलं होतं आणि त्याची कास्ट व्हॅलिडिटी देखील ही मिळालेली होती. परंतु आज रोजी त्याच डॉक्युमेंट्सला आधार घेऊन तुम्ही ते डॉक्युमेंट्स हे खोटे आहेत किंवा बोगस आहेत असं म्हणू शकत नाही, असं न्यायालयाने म्हटलं. त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स हे सादर केलेले होते ते 1923 म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी काळाचे जे डॉक्युमेंट्स होते त्या डॉक्युमेंट्समध्ये देखील त्यांच्या जातीचा उल्लेख हा ठाकूर करण्यात आलेला होता आणि व्हिजिलन्स सेल यांनी देखील ती एंट्री ही बोगस आहे, चुकीची आहे असा कुठलाही निष्कर्ष त्यामध्ये काढला नाही. आणि ज्यावेळेस त्या पिटिशनरच्या बहिणीला ते प्रमाणपत्र हे दिलं गेलं त्यावेळेस देखील त्यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका किंवा डाऊट घेतला गेला नाही. त्यामुळे तुम्हाला आता या पिटिशनरला देखील ते प्रमाणपत्र म्हणजे जातीचं प्रमाणपत्र हे देणं बंधनकारक आहे आणि त्याची जात पडताळणी करून देणं हे बंधनकारक आहे असं न्यायालयाने सांगितलं. यामध्ये महत्त्वाचे दोन प्रश्न असे आहेत मित्रांनो की जर एकाच कुटुंबातील व्यक्ती दोन व्यक्तींना, एकाच कुटुंबातील जर दोन व्यक्ती असतील त्यापैकी एका व्यक्तीला जर त्या कागदपत्रांच्या आधारे जर तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी मिळालेली असेल किंवा caste Certificate हे प्रदान केलं गेलं असेल तर त्याच कुटुंबातील दुसऱ्या व्यक्तीला देखील कास्ट स्क्रुटिनी कमिटी यांनी ते प्रमाणपत्र देणं बंधनकारक आहे असं न्यायालयाने म्हटलं. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की असा जर क्लेम तुम्हाला रिजेक्ट करायचा असेल म्हणजे कास्ट स्क्रुटिनी कमिटीला, तर त्यावेळेस कास्ट स्क्रुटिनी कमिटी यांनी असं आरोप करणं गरजेचं आहे की सदरचं जे काही caste Certificate आहे ते caste Certificate आमच्या कार्यालयातून दिलं गेलं नाही किंवा ते caste Certificate किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे फ्रॉड करून किंवा बोगस आहे असा देखील आरोप जर त्यांनी केला किंवा हे ज्यांना अधिकार नाही अशा लोकांकडून ते दिलं गेलं असेल असे जेव्हा आरोप केले असतील त्याच वेळेस तुम्हाला त्याच कुटुंबातील व्यक्तीला ते प्रमाणपत्र नाकारता येईल, म्हणजे कास्ट स्क्रुटिनी कमिटीला जात वैधता प्रमाणपत्र देता येणार नाही असं देखील त्यामध्ये म्हटलं. म्हणजे जोपर्यंत असा काही आरोप कास्ट स्क्रुटिनी कमिटी किंवा व्हिजिलन्स सेल यांच्याकडून येत नाही की जे प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे ते बोगस आहे, ते बनावट आहे आणि ते विदाऊट अथॉरिटी किंवा विदाऊट टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन दिलं गेलं आहे असा जर त्यामध्ये बचाव त्यांचा असेल तर अशाच परिस्थितीमध्ये जे काही प्रमाणपत्र द्यायची जबाबदारी आहे तर ते टाळू शकतात. म्हणजे जर caste scrutiny committee यांनी असं म्हटलं की दिलेलं प्रमाणपत्र हे चुकीचं आहे, बोगस आहे, तरच त्यांना ते प्रमाणपत्र हे नाकारता येईल, असा त्याचा थोडक्यात अर्थ आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओचा तुम्हा सगळ्या लोकांना फायदा होईल, कारण caste Certificate काढत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या ह्या लोकांना येतात आणि त्या समस्या आल्यानंतर आता कुटुंबातील एका व्यक्तीला तर दिलं, दुसऱ्याला का देत नाही, त्याचा प्रश्न हे लोकांसमोर निर्माण होतात. तर त्यालाही उत्तर म्हणून आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.